बातमीवरून आता ह्या बात पत्रकार म्हणून आणि एक संत साहित्याचा विचार पोहोचवणारा एक मा माणूस म्हणून एक मला प्रश्न विचारायचा आहे. मगाशी तुम्ही म्हटले की तुम्ही एक मुंबईकर आहात, अस्सल मुंबईकर आहात आणि आता महा मुंबईमध्येच एक खूप मोठं काय म्हणतात, खूप मोठा कलह सुरू आहे. अगदी एक दोन दिवसांपूर्वीच एका धर्मसभेचं आयोजन झालं. त्या जैनांच्या धर्मसभेचं आयोजन झालं. त्या धर्मसभेत वेगवेगळ्या धर्माचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आले होते. तर त्यात आपल्या म्हणजे हिंदू धर्माचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी ज्ञानोबा तुकोबांचा उल्लेख देत शस्त्र हातात घेण्याची भाषा सुद्धा त्या ठिकाणी झाली. त्याच्या खूप ब्रेकिंग न्यूज वगैरे झाल्या, सगळं काही झालं. आता मला रिंगण संत साहित्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला विचारून घ्यायचंय, जो तो ज्ञानोबा तुकोबांना ज्याच्या त्याच्या पद्धतीने मांडताना आपल्याला दिसून येतो. <clears throat> काही विद्रोही तुकाराम म्हणून तुकोबांना मांडतात, तर काही संत तुकाराम म्हणून सुद्धा मांडतात. तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा तुमच्या रिंगणच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तुकोबा कसे आहेत, तुम्हाला कसे दिसतात आणि तुम्हाला ते कसे अपेक्षित, तुम्हाला समाजाला तुकोबा कसे आहेत, काय सांगायचंय रिंगणच्या माध्यमातून संत कसे आहेत नेमकं?
हा, म्हणजे आम्ही काय करतो रिंगणमध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तरी हे ऐकणाऱ्या सगळ्यांना रिंगण काय माहित असेल असं काही मला वाटत नाही.
येस.
आपण काय करतो रिंगणमध्ये, रिंगणमध्ये आपण दरवर्षी एका संताचा अभ्यास करतो, बरोबर.
हम्म.
म्हणजे एक संत काय आहे असं आपण संत नामदेवरायांपासून सुरुवात केली. आतापर्यंत तेरा संत झाले. प्रत्येक वर्षी एकेका संतांचा आपण मागोवा घेतो आणि तिथे जातो त्यांच्या गावाला आणि ते संत मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यांचं कर्तृत्व, त्यांचं आत्ताच्या प्रभावात प्रभाव काय आहे त्यांचा, आत्ताच्या क्षणी त्यांचं काय रिलेव्हन्स आहे, नंतर त्याच्यानंतर त्यांचं विचार काय आहे, असं त्यांचं काव्य काय आहे, सगळ्याचा आढावा घेतो. त्यांच्यावर सिनेमे कुठले आले, त्यांच्यावर नाटकं कोणी लिहिली, कादंबऱ्या काय लिहिल्या, त्यांच्या त्यांच्या प्रेरणेने कोण कुठे कुठे काय काय कामं उभी राहिली, असं सगळं त्या अंकांमध्ये मांडायचा आपण प्रयत्न करतो, बरोबर. तर अजून आपण मला त्या सगळ्या परंपरेचं आकलन आहे पूर्णपणे असं काही मला काही वाटत नाही, बरोबर. मी आपलं ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तो तो संत त्या त्या वर्षी, बरोबर. तर मला आत्तापर्यंत सापडलेलं काय आहे त्याच्यातलं, तर ती ही सगळी परंपरा आहे ना, ती जबरदस्त आहे. म्हणजे आपण मराठी म्हणून किंवा किंबहुना एक आतली जी संस्कृती आहे, आत्ताची आपली जी संस्कृती आहे, त्याचा पाया या सगळ्या लोकांनी मिळून घातलेला आहे. मित्र होते सगळे ते, आणि आपलेही मित्रच आहेत खरं तर. म्हणजे ते कोणीतरी थोर मोठे असा जर विचार केला तर त्यांचं सगळंच म्हणजे ते अवतार होते, कुठले तरी आकाशातून पडले होते आणि आकाशात निघून गेले, असला सगळा विचार केला ना तर आपल्याला त्यांच्या प्रेरणाच नाही मिळत, त्यांची प्रेरणाच आपण घेऊ शकत नाही. ते आपल्यासारखेच होते आणि ते आपल्यासारखे असताना एवढे मोठे झाले, हे आपण समजून घ्यायला पाहिजे.
येस.
कारण प्रत्येक जण हा स्वतः म्हणजे सेल्फ मेड आपण ज्याला म्हणतो ना तसा आहे.
की स्वतः घडत गेलेले आहेत. त्या प्रत्येकाने आपल्यामध्ये बदल केलेले आहेत. म्हणजे त्यांचे अभंग जरी बघितले तरी ते बदलत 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 गेलेले आपल्याला दिसतात. दोन ग्रंथ आहेत, ग्रंथ लिहिणारी खूप कमी लोक आहेत, पण ज्यांचे दोन ग्रंथ आहेत तर पहिल्या ग्रंथापेक्षा दुसऱ्या ग्रंथापर्यंत माणूस बदललेला आहे, वेगळ्या पद्धतीचं तत्वज्ञान मांडताना दिसतो. तर ही माणसं म्हणून आपण त्यांच्याकडे बघायला पाहिजे. हा, आणि ते म्हणजे काही धर्मग्रंथ आहे तर आपला धर्मग्रंथच आहे. तुकोबांची गाथा म्हणजे तुकोबांचा विचार हा आपलाच धर्मच आहे. ज्ञानेश्वरी हा आपला धर्म आहे, धर्मग्रंथच आहे, पण तो म्हणजे पोथी नाहीये, बरोबर. त्याला आपल्याला आपल्या काळानुसार त्याचा अर्थ समजून घ्यायला पाहिजे, बरोबर. तर आपण आपल्या काळाच्या नुसार ते समजून जेव्हा घेतो तर त्याचा जर आपण आपल्या काळाशी जोडलेला, आत्ता काळ बदललेला आहे आपल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात, आणि आपण परत तेच सगळं डोक्यावर घेऊन बसत असू आणि त्यांना फक्त धर्म अध्यात्मापुरतं मर्यादित ठेवत असू तर प्रॉब्लेम, बरोबर. आणि आपण म्हणतो की मराठी अस्मितेचे ते मूळ आहे, हिंदू अस्मितेचं मूळ आहे, त्या सगळ्याच्या पलीकडे. म्हणजे मराठी जसे वारकरी आहेत तसे गुजराती वारकरी आहेत, तामिळ वारकरी आहेत, तेलुगू वारकरी आहेत, आणखी सगळ्या भाषेतले वारकरी आहेत, हिंदी आहेत, राजस्थानी आहेत, सगळ्या भाषेत वारकरी आहेत.
येस.
तसे हिंदू वारकरी आहेत, तसे मुस्लिम वारकरी आहेत, बुद्ध वारकरी आहेत, जैन आहेत, लिंगायत आहेत, ख्रिश्चन आहेत, या सगळ्या ह्याच्यात वारकरी झालेले आहेत. म्हणजे जात सगळ्या जातींमध्ये संतच झालेले आहेत मुळात, म्हणजे वारकरी तर सोडा, संतच झालेले आहेत.
येस.
तर ही सगळे जात, धर्म, प्रदेश, लिंग या सगळ्याच्या पलीकडची परंपरा आहे. म्हणजे जेव्हा आपण धर्माच्या पलीकडे जातो ना तेव्हा आपण भक्तीच्या रिंगणामध्ये जातो. जेव्हा आपण जातीच्या पलीकडे जातो, धर्माच्या पलीकडे जातो, प्रांताच्या, भाषेच्या, अस्मितांच्या पलीकडे जातो ना तेव्हा भक्ती येते. माझं मी माझ्यावरच एवढे मुखवटे लावून घेतलेले आहेत, माझ्या ओळखीवरच, तर एवढं दाट आवरण असताना मी भक्ती करू शकत नाही. भक्ती म्हणजे काय तर कोणासाठी तरी समर्पण, कोणात तरी हा म्हणजे एखादा जोडलं जाणं. हा तर ते कधी होईल? माझे एवढे सगळे डोक्यावर घेऊन तर ते होऊ शकत नाही. त्याच्यामुळे धर्म, जात, पंथ ह्याच्या पलीकडे भक्तीचा रस्ता सुरू होतो. वारकरी धर्माचा रोड त्याच्या पुढे आहे. तर मग तो काय आहे? मग तेव्हा तिकडे कोणी लहान नाही मोठा नाही.
तुमच्या ओळखी पाळखी इकडे सगळ्या संपलेल्या आहेत. आणि आपण आज जे काही लोक तू म्हणतोस ते ज्या पद्धतीने या सगळ्याचा वापर करून घेतो, तर प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने बघतो. म्हणजे चक्रधर स्वामींचा अंक करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. चक्रधरांनीच सांगितलेली, सर्वज्ञ चक्रधरांनी सांगितलेली ती प्रसिद्ध गोष्ट आहे की तो एक हत्ती आहे आणि प्रत्येक जण त्याचे पाय पकडतो आणि सांगतो की ते आहे. तस तसं आहे, माऊली म्हणजे हे आहे, माऊली म्हणजे ते आहे, तुकोबा म्हणजे हे आहे, तुकोबा म्हणजे, तर तुकोबा म्हणजे पूर्ण काहीतरी आहे असं जे समग्र तुकड्या तुकड्यात नसलेलं आकलन. हा, म्हणजे मेट्रो नावाचा जो पिक्चर आला होता आपले ते city life in the metro, आता पार्ट टू पण आला. प्रत्येक जण तुकड्या तुकड्यात वेगवेगळ्या दृष्टीने आपल्या त्या लाईफकडे बघताय, बरोबर. तर आपण हे तुकड्या तुकड्यात बघणारे लोक आहोत, म्हणून आपल्याला त्याचं समग्र आकलन होत नाही. ते समग्र आकलन हे त्या आपल्या सगळ्या बाह्य आवरणांच्या पलीकडचं आहे. आपण तेच आहोत. म्हणजे अजूनही मी वारकरी म्हणून देखील त्याच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा मला अजूनही ते टोपी, माळा, डोक्यावरचं अष्टगंध, शाकाहार की मांसाहार या सगळ्या गोष्टींमध्ये अडकूनच मी बघतोय का काय, असंही मला वाटतं अनेकदा. तर ह्या सगळ्याच्या पलीकडे ते अंतिम सत्य सांगण्याचा प्रयत्न ह्या संतांनी केला. म्हणजे ते धर्म अध्यात्माच्याही पलीकडचं आहे. म्हणजे मी असं नेहमी म्हणतो की ते माकड हाडावरचं कुठलं तरी चक्र देव विकसित करून समाधी बिमाधी मिळवणारे हजारो लोक होऊन गेले इतिहासात.
हम्म.
पण आम्ही माऊली, तुकोबा, नामदेवराय, एकनाथ बाबा, शेख मोहम्मद, चोखोबा, गोरोबा काका, सावतोबा यांच्याच का प्रेमात आहोत? का आम्हाला जनाबाई आपली वाटता वाटतात, का मुक्ताबाई आपल्या वाटतात, का सोयराबाई आपल्या वाटतात, का बहिणाबाई आपल्या वाटतात? कारण या पलीकडचं सगळं सामाजिक सांस्कृतिक भान या महाराष्ट्राला त्यांनी दिलेलं आहे. आणि त्याच पाऊलवाटेवर पुढे ज्योतिबा चालतात, त्याच पाऊल पाऊलवाटेवरती लोकहितवादी चालतात, त्याच पाऊलवाटेवरती पुढे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालताना दिसतात, प्रबोधनकार पुढे चालताना दिसतात. ही सगळी मंडळी अशी आपल्याला चालताना दिसतात. तो प्रवाह आजपर्यंत आपल्यासोबत आलेला आहे.